हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण ग्रँडमदर या स्टोरीचा पुढचा भाग बघू. याचे काही शब्द पहा. कन्सोल्ड सांत्वन, फेडिंग लुप्त होत आहे, निलिंग गुडघे टेकत आहे, विन्सिंग जिंकत आहे, कॉन्सन्ट्रेट एकाग्रतेने, लिम्पिंग लंगडा, टेंडरली प्रेमाने, स्टुपिड फेलो. धरिती मटर्ड. आपण पाहिलं होतं, दोन मुलं, दोन गरीब मुलं, लहान मुलं धावत आली आणि धरितीवर धडकली. धरिती म्हणाली, अरे अरे बावळट मुलांनो. The old lady picked up the boy, consoled him and with a friendly pat on his back sent him on his way. त्या म्हाताऱ्या आजीने त्या मुलाला उचलले आणि त्याच्याशी प्रेमाने बोलत त्याच्या पाठीवर थोपटले आणि त्याच्या रस्त्याने त्याला पाठवले. Dhariti looked on dismayed. धरिती अवाक होऊन पाहत राहिली. Now run, my girl, and be careful. Don't dash into old ladies. आता जा बाळ, जा आणि काळजी घे, आणखी कोणावर धडकू नको, कोणत्या म्हाताऱ्या बाईवर आणखी धडकू नको. They are irritable, you know, she said with her never fading smile and went her way. ती म्हातारी आजी म्हणाली, म्हाताऱ्या बाया अशाच असतात. आणि ती तिच्या चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली आणि निघून गेली. Dhariti went to Vishali's house. धरिती विशालीच्या घरी गेली. That night Dhariti dreamed grandmother came on with white wings that carried birds and ants and little boys. त्या रात्री धरितीला आजीचे स्वप्न पडले. स्वप्नामध्ये आजी आली होती. तिला पांढ पांढरे पंख होते, म्हणजे परी होती आणि तिच्याबरोबर पक्षी होते, मुंग्या होत्या आणि लहान मुलं पण होते.
The next day Dhariti was again on the terrace. पुढच्या दिवशी पुन्हा धरिती तिच्या बाल्कनीमध्ये उभी होती. Now she was not looking at advertisement but writing one herself. आता ती जाहिरात लिहायच्या प्रयत्नात नव्हती, तर ती तिलाच बघत होती. She had spread out a chart paper on the ground. तिने जमिनीवर चार्ट पेपर पसरवलेला होता. With her coloured pens she had written. आणि रंगीत पेनांनी ती लिहित होती. Wanted a grandmother. आजी पाहिजे. Vaishali had suggested. Vaishali तिला सूचना करत होती. Write it out in bold print and we will pin it up on the notice board of the community hall. मोठ्या ठळक ठळक अक्षरात लिही आणि आपण ते आपल्या नोटीस आपल्या बिल्डिंगच्या नोटीस बोर्डवर लावू. Dhariti thought it was a good idea. धरितीला वाटले ही छान कल्पना आहे. And so she began working on it. आणि म्हणून ते तिच्या तयारीत होती. Suddenly she heard someone scream. आणि एकाएकी तिने एक किंचाळण्याचा आवाज ऐकला. She jumped up and looked down from the parapet. तिने एकदम उडी मारली आणि खाली जमिनीवर रस्त्याकडे पाहिले. There were two buffaloes running on the pavement. तिथे रस्त्याने दोन म्हशी धावत येत होत्या. But who had the scream? पण कोण ओरडलं? It was the old lady Dhariti had run into the day before. आणि धरिती तिकडे धावली.
She had fallen down on the footpath. ती म्हातारी आजी तिथे फुटपाथवर पडली होती. A walking stick lay beside her. तिची काठी तिच्या बाजूलाच पडलेली होती. The next minute Dhariti was in the street. आणि दुसऱ्याच क्षणात आजी तिच्याजवळ होती. धरिती आजीच्याच जवळ होती. Kneeling beside the old lady. आणि त्या म्हाताऱ्या आजीजवळ जाऊन बसली. What happened? काय झालं? She asked with concern. तिने अगदी प्रेमाने, सहानुभूतीने विचारले, काय झाले? Nothing much, really, answered the old lady in a trembling voice. तिच्या थरथरत्या आवाजात ती आजी उत्तरली, नाही नाही, काहीच तसं काहीच नाही. She tried to get up. ती उठण्याचा प्रयत्न करत होती. The buffaloes, आणि ती म्हणाली, त्या म्हशी, they came so fast from behind that I had no time to move away from their path. त्या म्हशी माझ्या मागून आल्या आणि माझ्याजवळ त्यांच्या रस्त्यातून बाजूला व्हायला वेळच मिळाला नाही. मला सुचलेच नाही. Did they run you down? त्यांनी तुम्हाला पाडलं का? They didn't. They ran by either side of me. नाही नाही, त्या माझ्या बाजूनेच निघून गेल्या. Unfortunately, the one that overtook me from the left came a bit too close and stamped on my foot toe. जाता जाता त्यांच्यापैकी एक माझ्या अगदी जवळून गेली आणि माझ्या अंगठ्यावरच तिने पाय दिला. Oof! It was painful. खूप दुखते आहे ते. I fell down. My age, you see. आणि मी खाली पडले. मी म्हातारी, तू बघतेच आहेस. I remembered to carry a walking stick today. तसं मी लक्षात ठेवलं होतं, आज काठी बरोबर आणली. She said, looking at Dhariti. The same mellow smile glowed on her face. आणि धरितीला असं सांगताना की काठीसोबत आणली आहे असं सांगताना ती तिचं हसू तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
Gosh, your left toe is smashed. अरे रे, तुझं डावा अंगठा तर एकदमच त्याचा चुराच होऊन गेला. It is bleeding. रक्त निघत आहे त्याच्यातून. Come, hold on to me. मला धरू लाग. And try to get up. आणि उठण्याचा प्रयत्न कर, said Dhariti. धरितीने हळूच तिला उचलले आणि म्हणाली, मला धरून उठण्याचा प्रयत्न कर. Helpfully she bent down and put the old lady's arm around her shoulders and slowly lifted her up. धरितीने खाली वळून त्या म्हाताऱ्या आजीला हळूच उचलले खांद्याला धरून आणि उभं केलं. Come on, drag yourself along on one foot. चला माझ्यासोबत आणि माझ्यासोबत स्वतःला आणण्याचा प्रयत्न करा. Dhariti urged. धरितीने विनंती केली. The two of them walked thus into Dhariti's house. आणि असं त्या आजीला खेचून आणत धरिती आणि ती आजी धरितीच्या घरी आल्या. The toe had begun to swell and the old lady was wincing with pain. तो अंगठा सुजायला लागला होता आणि ती म्हातारी आजी दुःखाने विव्हळत होती. Dhariti's father called up the doctor. धरितीच्या वडिलांनी डॉक्टरला बोलावले. He came and took her away to his clinic. Doctor आले आणि त्यांनी तिला दवाखान्यात नेले. He suspected a fracture of the toe. त्यांना असं वाटलं वाटत होतं की कदाचित अंगठ्यामध्ये फ्रॅक्चर असेल. Who was that, Dhariti? Her mother asked after she b bade bade goodbye to the old lady. त्या म्हाताऱ्या आजीला बाय बाय केल्यानंतर धरितीच्या आईने विचारले, ती कोण आहे? Gosh, cried Dhariti in dismay, Amma, I really don't know. आणि धरिती तिच्या तालातच ओरडली, आई, खरंच मला माहीत नाही. I didn't ask. I don't know where she is stays.
मला माहीत नाही, मी विचारले नाही. मला माहीत नाही ती कुठे राहते. I can't even find out if she is better. मला माहीत नाही की तिला आता कसं वाटते आहे. Her eyes glistened and she blinked rapidly. Don't worry, Dhariti, we will find out from the doctor. धरितीचं ते वागणं पाहून तिची आई म्हणाली, नको काळजी करू, आपण डॉक्टरांकडून विचारू तिला की ती कुठे राहते. Now go and study, her mother said comfortingly. तिची आई म्हणाली, जा आता अभ्यास कर. Dhariti went to do her lessons. Dhariti आता अभ्यास करायला गेली. She wrote out her essay. तिने तिचा निबंध लिहिला. It was a long essay because she described in it how her aunt was run down by a buffalo. तो खूप लांब निबंध होता, कारण तिने त्यामध्ये वर्णन केले होते की तिची आंट कशी एका धावणाऱ्या म्हशीमुळे पडली. And how she recovered from the fall. आणि ती पडलेली आजी कशी उठली, पडलेली आंट कशी उठली, याचं तिने त्या निबंधात वर्णन केलं होतं. After that she had to study for her sessional test. आणि त्यानंतर ती तिच्या नेहमीच्या अभ्यासाकडे वळली. Therefore she had to forget about the advertisement for some time. आणि म्हणून त्या आजी पाहिजे या जाहिराताकडे जाहिरातीकडे तिचं काही वेळ दुर्लक्ष झालं. That night Dhariti's father called up the doctor. त्या रात्री धरितीने धरितीच्या वडिलांनी डॉक्टरला बोलवले. The doctor was away. He had gone out of town for a month. ते डॉक्टर एका महिन्यासाठी गावाच्या बाहेर गेलेले होते. Dhariti had thus to put out of her mind all thoughts of the old lady as well and concentrate on her studies. आणि अशा वेळी मग धरितीने आपलं मन त्या म्हाताऱ्या आजीपासून दूर केलं, म्हणजे दूर झालं तिचं मन आणि तिने अभ्यासाकडे आपलं मन एकाग्र केलं.
Dhariti did well in her test. धरितीने ची टेस्ट खूप छान झाली होती. तिचे पेपर छान गेले होते. Her essay won a lot of praise. तिच्या निबंधाचं खूप कौतुक करण्यात आलं. She got a good report and her holidays began. तिला सगळ्याच यात चांगले मार्क मिळाले आणि तिची आता सुट्ट्या सुरू झाल्या. Once again she thought of the advertisement and the old lady's toe troubled her mind. आता पुन्हा तिच्या डोक्यात ती म्हाताऱ्या आजीची जाहिरात फिरू लागली आणि त्या आजीला ला अंगठ्याला लागले होते ते पण तिच्या मनात येऊ लागले. Vaishali and Dhariti started writing the advertisement. Vaishali आणि धरितीनी पुन्हा जाहिरात लिहायला सुरुवात केली. It was shaping out well. आता त्यांची जाहिरात असं चांगलं रूप घ्यायला लागली. A pair of squirrels sat on the parapet and watched them at work. खारींची जोडी, दोन खारी तिथे भिंतीवर बसल्या होत्या आणि त्यांच्याकडे त्यांच्या कामाकडे पाहत होत्या. धरितीने त्यांना पाहिले आणि म्हणाली, "Oh wait, I must go and get some rice powder for these little creatures," said Dhariti. अरे थांबा, मी जाते आणि तुमच्यासाठी काहीतरी तांदूळाचं पीठ घेऊन येते. लहान लहान प्राण्यांसाठी तांदूळाचं पीठ घेऊन येते. But they will run away, argued Vaishali. पण त्या तर पळून जातील, वैशाली म्हणाली. Never mind, I will leave it on the wall. काही हरकत नाही, मी ते भिंतीवर ठेवून देईन. They will come and eat later. त्यानंतर येतील आणि खाऊन घेतील. As Dhariti got up, she glanced at the squirrels. धरितीने उठता उठता त्या खारींकडे पाहिले.
They too watched her curiously for a moment. त्या खारीसुद्धा तिच्याकडे उत्सुकतेने बघत होत्या. The next moment they were gone. आणि दुसऱ्या क्षणाला त्या पळाल्या. When Dhariti went to see where they had gone, जेव्हा धरिती पाहायला गेली की त्या कुठे गेल्या, she exclaimed joyfully. ती आनंदाने ओरडली, "Oh, there she is!" अरे, ती आहे तर. "Who?" asked Vishali. कोण गं? वैश विशालीने विचारले. The old lady. Come quick, let us go down. बघ, ती म्हातारी आजी. चल, आपण जाऊ तिथे. चल, आपण खाली जाऊ. They ran out to the street. आणि त्या सडककडे धावल्या. "Oh, there you are!" तर तू आहेस, आत्ता तुम्ही इथे आहात. Cried Dhariti, grabbing the old lady's hand as she came slowly limping towards her. ती म्हातारी आजी लंगडत लंगडत तिच्या घराकडे येत होती आणि धरितीने जाऊन तिचा हात पकडला. "Are you all right?" आता बरे आहेस ना? Yes, I am. I was coming home to tha thank you all. मी तुमच्याकडेच येत होते, तुमचे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी. "Amma, look who is here!" cried Dhariti. आणि धरिती जोराने ओरडली, आई बघ कोण आलाय. Soon everyone was seated. आणि आता सगळेच समोर आले. The old lady, with tears in her eyes, त्या म्हाताऱ्या आजीच्या डोळ्यात अश्रू होते, was thanking Dhariti's parents for putting her in the hands of a good doctor. आणि ती त्यांचे, धरितीच्या आईवडिलांचे आभार मानत होती की इतक्या चांगल्या डॉक्टरकडून त्यांनी तिची ट्रीटमेंट करवून घेतली. He had put her foot in plaster before he left town. डॉक्टरांनी जाण्यापूर्वीच तिच्या पायाला प्लास्टर केलं होतं. His assistant had removed the plaster two weeks later. आणि दोन आठवड्यानंतर त्या डॉक्टरांच्या मदतनीसाने ते प्लास्टर काढलं.
Now she was fine, she said. ती म्हणाली, आता मी छान आहे, आता मी बरी आहे. I want to give something special to Dhariti. मला धरितीला काहीतरी स्पेशल, खास द्यायचे आहे. What do you want, my dear? She asked her tenderly. आणि ती आजी धरितीला म्हणाली, काय पाहिजे तुला माझ्या लाडके? अगदी तिने नाजूकपणे तिला विचारले. Oh, nothing, nothing except. आणि धरिती आणि धरिती अडखळत बोलली, नाही नाही, मला काही नको, मला काही नको, पण I want a grandmother. पण पण मला आजी पाहिजे. Will you be mine? तू माझी होशील का? Dhariti cried out. धरिती ओरडली, तू माझी होशील का? Impulsively she knelt down beside the old lady. आणि ती त्या आजीच्या पायाशी बसली. Looking up her smiling face expectfully. आणि त्या आजीकडे आशेच्या नजरेने बघत, आजीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे ती बघत होती. Everyone looked at the old lady. सगळे त्या आजीकडे बघत होते. Her jaw fell in surprise. तिला खूप आश्चर्य वाटलं. Her eyes were gleaming with gladness. तिचे डोळे आनंदाने भरून आले. She said after a while. आणि थोड्या वेळात ती म्हणाली, Why not, why not, my dear? का नाही, का नाही माझ्या लाडक्या बाळ? I have got no one, no one at all in this world and I live all alone. मला कोणीच नाही आहे या जगात, कोणा मला कोणीच नाही, मी एकटीच आहे. Not any more, said Dhariti's mother. धरितीची आई म्हणाली, नाही, आता नाही. Now you have all of us. आता आम्ही सगळे तुमचे आहोत. And you don't have to live alone. आता तुम्हाला एकटं राहायची गरज नाही.
She took the old lady's hands in hers affectionately. तिने आपुलकीने आजीचा हात हातात घेतला. While Dhariti's father stood by smiling happily. आणि धरितीचे वडील आनंदाने हसत तिथे उभे होते. अशा प्रकारे धरितीला तिची आजी मिळाली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.